संपूर्ण श्रीमद भागवतामध्ये राधा राणीच्या नावाचा उल्लेख केलेला नाही. देश द्या, देश. श्रीमद भागवतामध्ये राधा राणीचा नाम उल्लेख कुठेही केलेला नाहीये. का केलेला नाही याचं कारण आहे. का उल्लेख राधाराणीचं वर्णन भागवतामध्ये का नाही? राधा नाम उच्चारेण मूर्छा षटमासिको भवेत् अतो नो उच्चारितं शब्दं परीक्षित हितकृत मुनी. भागवतामध्ये राधा राणीचं नाव काय नाही याचं कारण राधा नाम उच्चारेन मात्रेन मूर्छा षटमासिको भवेत. राधा नाम उच्चारण केल्याबरोबर शुकदेवांना 6 महिन्याची समाधी लागायची. किती? 6 महिन्याची समाधी शुकदेवांना लागायची. हे शुकदेवजी महाराज गंगा किनारी परीक्षिती राजाला श्राप लागला म्हणून 7 दिवस श्रीमद भागवत सांगण्याकरिता बसले होते. आणि जर त्या शुकदेवांनी कथा सांगत असताना जर राधा नाम उच्चारण केलं असतं तर परीक्षिती राजाला कथा सांगणं राहून गेलं असतं. म्हणून अतोनो उच्चारितम शब्दम परीक्षित हितकृत मुनी. परीक्षितीच्या हिताकरिताही शुकदेवांनी भागवतामध्ये राधा नाम उच्चारण केलेले नाहीये. श्रीमद भागवतामध्ये राधा राणीचं नाम न घेण्याचं दुसरं कारण काय आहे? आत्मा नाम गुरोर्नाम नामाती कृपणश्च. आत्मा नाम गुरोर्नाम. राधा राणी या शुकदेवांच्या गुरु आहेत. कोण आहेत? गुरु आहेत. आणि नियमानुसार गुरुचं नाव कधीही मुखाने घेतलं जात नाही. राधाराणी या शुकदेवांच्या गुरु असल्यामुळे शुकदेवांनी राधाराणीचं नाम कुठेही स्पष्ट रूपाने भागवतामध्ये गायलेलं नाहीये. श्रीमद भागवतामध्ये राधाराणीचं नाम उल्लेख न करण्याचं तिसरं कारण काय? दोन कारण सांगितले. एक, शुकदेवांना 6 महिन्याची समाधी लागायची. दुसरं कारण, राधाराणी या शुकदेवांच्या गुरु होत्या. आणि तिसरं कारण काय आहे भागवतामध्ये राधाराणीचं नाम उल्लेख न करण्याचं? राधा कृष्णं स्वरूपा कृष्णमराधे.
राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थ गुरुरूपं सदा भजे. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरी जीवने निधने नित्यं श्री राधा कृष्णो गतिर्मम. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरी जीवने निधने नित्यं श्री राधा कृष्णो गती मम. श्रीमद भागवतामध्ये राधा राणीचं नाव न उल्लेख करण्याचं तिसरं कारण काय आहे? कृष्ण हेच राधिका आहेत आणि राधा राणी हेच कृष्ण आहेत. कृष्ण आणि राधा हे अलग तत्व नाहीये. कृष्ण हेच राधिका आहेत आणि राधा राणी हेच कृष्ण आहेत. आत्मा तू राधिका तस्य, भगवंताची आल्हादनी शक्ती, भगवंताची आत्मा स्वरूप शक्ती म्हणजे श्री राधाराणी आहेत. म्हणून या प्रथम श्लोकामध्ये.